मैदानाचं अंतर.
नमस्ते दादा,
हां, नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय द्या.
माझं नाव जितेंद्र किसन मोरे, मुक्काम पोस्ट दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आता हे जे मैदान तुम्ही आयोजित केले किती तारखेला
तर मैदानाची तारीख आहे 29/9/2024, रविवार.
रविवार, मैदान कशा संदर्भात आयोजित केलेलं आहे?
मैदान हे गणेश यात्रेनिमित्त आणि महाराजा ग्रुपला 31 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त महाराजा केसरिया
महाराजा केसरी या नावाने मैदान होणार आहे.
हां,
तर ह्या मैदानाचं 1 ते 7 असं काय बक्षीस आहे ते सांगा तुम्ही.
मैदानाचं प्रथम बक्षीस आहे 1,01,000 रुपये, द्वितीय बक्षीस आहे 71,000 रुपये, तृतीय बक्षीस आहे 51,000 रुपये, चतुर्थ बक्षीस आहे 31,000 रुपये, पंचम क्रमांक बक्षीस आहे 21,000 रुपये, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 11,000 रुपये, सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 10,000 रुपये.
बर, आता दादा, तुम्ही बक्षीस सांगितलं 1 ते 7. प्रथम बक्षीस तुमचं 1 लाख रुपये आहे. तर तुमचे ह्या मैदानासाठी असणारी प्रवेश फी किती आहे?
आपल्या मैदानासाठी प्रवेश फी 1000 रुपये केलेले आहे आपण.
त्यामध्ये फिटनेस सर्टिफिकेट येणार आहे?
हो हो, सर्व फिटनेस सर्टिफिकेट 1000 रुपये केलेले आहे प्रवेश.
म्हणजे फिटनेस सर्टिफिकेटचे 100 रुपये एक्स्ट्रा लागणार नाहीत?
नाही नाही नाही.
मग हा तुम्ही चांगला निर्णय घेतलेला आहे बैल मालकासाठी.
हो.
एक नंबर निर्णय घ्या.
दादा, तुम्ही आता प्रवेश फी सांगितली 1000 रुपये असेल, तर ही नोंद तुमची ऑफलाईन असेल का ऑनलाईन असेल?
नोंद ही सर्व ऑनलाईनच राहील. नोंद
कधीपासून चालू असेल?
26 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही नोंद ऑनलाईनच फक्त घेतली जाणार आहे.
हां, फक्त ऑनलाईनच घेतली जाणार आहे.
हा.
ऑनलाईन.
मग गाड्या किती कमी जास्त आल्या तरी परत तुम्ही नोंद घेणार नाही?
नाही नाही.
नाही घेणार. दादा, तुम्ही प्रवेश फी सांगितलं, नोंदणी तुमची चालू झालेली, नोंदणी तुमची 28 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत राहील.
हो.
तर ह्या मैदानाचे लॉट कधी पाडले जातील?
लॉट हे त्या 28 तारखेलाच संध्याकाळी पाडले जातील.
अच्छा,
पण काही जर का तांत्रिक अडचणीच्या हिशोबाने सकाळी 8 वाजता.
तांत्रिक अडचण आली.
मग जर काय अडचण आली तर पहिल्यांदा सकाळी 8 वाजता लॉट काढले जातील
हा हा.
हां हां हां.
आणि मग मैदान चालू होईल.
हो हो.
अच्छा, नोंद मैदानात होणार नाही?
नाही नाही नाही
नाही होणार. अच्छा. म्हणजे जरी गाडीची नोंद कमी झाली तुमची तरी मैदाना दिवशी तुम्ही नोंद घेणार नाही उशिरा?
नाही नाही
नाही.
नाही.
नाही घेणार.
नाही.
दादा, ह्या मैदानाचं लोकेशन कुठं आहे?
हे मैदानाचं लोकेशन असं आहे, दिघंचीपासून उत्तरेला इटकी गावाच्या शिव गोयाबा पुजारवाडीच्या गोयाबा फाटी म्हणून या फाटीचं नाव आहे.
हे गोयाबा फाटे का म्हणतात त्याला?
इथं एक गोयाबाचं जागृत मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे.
मंदिर आहे.
अच्छा,
आणि ह्या परिसरात, ह्या गोयाबाच्या परिसरामध्ये हे फाट्या आहेत, ह्यामुळे ह्या फाटीला नाव गोयाबा फाटी असं नाव आहे.
हा, शिवाय पुजारवाडी दिले म्हणजे हे पुजारवाडी गावच्या हातीत येते का?
ह्या पुजारवाडी हद्दीमध्ये ह्या मंदिर आहे.
हां, पुजारवाडी गावचं.
आणि ह्या मंदिराच्या
आता ह्या मैदानावरती शौकीनांना, बैलमालकांना, चाहत्यांना येण्यासाठीच मार्ग कसा आहे?
मार्ग यांना दिघंचीपासून मायणीवरून येणाऱ्यांना दिघंचीपासून सरळ इटकी रोड हा शिवोन रोड आहे, डोलेमळा मार्गे, शिदोबा शेत मार्गे.
बर,
तसंच खालीकडून पंढरपूरकडून येणाऱ्यांना उंबरगाव पाटीच्या तिथं उंबरगाव पाटीवरून सरळ असा पुजारवाडीच्या शिवून इटकी रोड असा इकडून सोलापूर पाटीवरून तिकडून एक तो रोड आहे.
इटकीला येणारा
मधनं दिघंचीतून सरळ पुजारवाडीमधून एक रोड आहे. असे 3-4 बाजूने याला रोड आहे. तर इकडून एक माळशिरस मार्गे झालं तर राजवाडी कारखान्या मार्गे सुद्धा इकडून येता येत आहे, हिंगणी मार्गे किंवा
माळशिरस मार्गे म्हणजे पिली मार्गे येऊ शकतो.
आणि
बचेरी मार्गे सुद्धा पिलीवरून मधनं सुद्धा रोड आहे.
म्हणजे कुणीकडून येण्यासाठी हे मध्यवर्ती ठिकाण आहे.
इटकीवरून
मध्यवर्ती सर्वांना.
मध्यवर्ती हे आहे.
आणि सर्व डांबरीकडेच मैदान आहे.
हा, ह्या मैदानाचं लोकेशन सर्वांना मिळेल का?
हो हो
हो, मिळेल मिळेल.
हो, लोकेशन मिळेल.
तर त्याचं आपण पाठवलेलंच आहे अगोदर,
हो,
पाठवलं.
पुन्हा एकदा मिळेल.
पाठवलेला आहे.
हो.
हां, पुन्हा एकदा मिळेल.
दादा नमस्कार, प्रथमतः तुमचा परिचय द्या.
अण्णासो तुकाराम ढोले, दिघंची राहणार, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आता ह्या मैदानाचे तासांची लांबी किती आहे?
तासांची लांबी 850 फूट आहे आणि रुंदी 12 फूट आहे.
बर,
12 फूट आहे मधलं
म्हणजे मधलं अंतर.
मधलं अंतर
अंतर.
बर,
आणि लांबीचा पल्ला आहे ते 850 फूट आहे.
आता ह्या मैदानात खाली गाड्या उभ्या राहण्यासाठी जागा भरपूर आहे का?
जागा भरपूर आहे.
खाली जागा भरपूर आहे वर.
आणि
10 लॉट जर एक वेळ गेले तरी आरामशीर उभा राहू शकते.
अंतिम रेषेनंतर किती जागा आहे?
अंतिम रेषेनंतर 400 ते 500 फूट आहे पुढं.
बर, ह्या मैदानाच्या आसपास विहीर, नाडा, दरी अशी कुठली धोकेदायक परिस्थिती आहे का?
हो. कुठलंही धोकेदायक काही नाही, डाम नाही, विहीर नाही, कुठं काही नाही, असलं काय अडचणीचा विषय नाही.
ह्या मैदानावरती अगोदर बी मैदानात झालेले आहेत का?
मैदान, हो, मैदान भरपूर प्रमाणात झालेले आहे.
हो हो.
म्हणजे बऱ्याच बैल मालकांना हे मैदान माहित आहे.
हो हो, मैदान माहीत आहे.
आता त्याचबरोबर आता तुम्ही सांगितलं की लांबी रुंदी, बरोबर आहे.
हो हो,
आता हे एक आदत एक बैल मैदान आहे, तर ह्या मैदानात लॉबी टचचा निकाल काय असेल?
एक बैल मैदान आहे.
हा दादा काय म्हटला तुम्ही?
लॉबी टचला निकाल आहे. तास पलटी झालं तर निकाल नाही.
तास पलटी झालं तर निकाल नाही.
हो, तास पलटीला निकाल नाही.
अच्छा,
आदतचं मैदान असल्यामुळे लॉबीला निकाल आहे, तास पलटीला निकाल देता येणार नाही.
इथं दोन गाड्या जर समान उतरल्या निकाल रेषेवरती तर त्यासाठी तुम्ही काय नियम केलेला आहे?
हो, कमिटीच्या नुसार किंवा दोन्ही गाड्या जर अगदी ॲक्युरेटच उतरल्या असतील तर त्याला निकाल समान द्यावा लागेल.
म्हणजे शक्यतो एकच गाडी निवडली जाईल
हा, दोन्ही गाड्या परत परत पळवल्या जातात.
हो, पळवले जातील किंवा सेमीला घेतल्या जातील.
आणि त्या सेमीला समान आल्या तर
सेमीला त्या दोन्हीतली संगनमत करूनच ती गाडी पळाली जाईल
दोघांचा एक एक बैल.
हा, किंवा संगनमत नाही आलं तर
असं. हो, चिठ्ठीद्वारे, चिठ्ठीद्वारे.
चिठ्ठीद्वारे.
हो, अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच ती होणार.
ह्या मैदानात लाठी काठी हासूरचा वापर केला जाईल का?
नाही, ते नाही, ते नाही चालणार.
अजिबात केलं जाणार
लाठी काठी असून नाही, नाही चालणार, नाही चालणार.
अजिबात केला जाणार नाही. जरी एखाद्या चालकाने सेफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र असेल का?
गाडी निकालाला पात्र राहणार नाही, बाद होणार गाडी.
बाद केला, त्या चालकावर काय कारवाई?
हो, करेक्टच मैदान घेतलं जाईल.
हो, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली, त्याच्यावर
कायदेशीर कारवाई केली जाईल.
हा, त्याच्यावर कायदेशीर कारवाई.
कायदेशीर कारवाई करण्यात येणार. फौजदारी त्याच्यावर गुन्हा दाखल करणार.
हो हो,
कायदेशीर कारवाई केली जाईल.
हा.
बर, आता ह्या मैदानासाठी तास किती आहेत पळायला?
तास 10 आहेत, 10. हो, 10 आहेत.
10 पळा आहेत. राखीव तास सोडून तुम्ही सोडलेला.
हो, राखीव तास सोडून 10 तास आहेत.
अच्छा, म्हणजे एका वेळी 10 गाड्या पळू शकतात.
हो, पळू शकते.
हो,
मैदान पळायसाठी कसं आहे दादा?
मैदान केव्हाही पळायचं म्हणलं तरी कुठलीही अडचण येणार नाही अशा स्वरूपात मैदान आहे.
पाऊस जरी आला तरी मैदान एक नंबर चांगला.
पाऊस उघडून जर एक 15-20 मिनिटं झाली तरी मैदानात या पळू शकते.
आणि मैदानात अशी सिस्टीम आहे, एवढा लहान दगड सुद्धा ठेवलेला नाही.
ठेवलेलं नाही आणि कुठली काही अडचण नाही.
सर्व फाटी एक नंबर क्लिअर केलेले आहे. कारण आदतचं मैदान असल्यामुळं अतिशय काळजी घेतलेली आहे मैदानाबाबतीत आणि फाटी बाबतीत अतिशय काळजी घेतलेली आहे.
आणि वासराला पळायसाठी कसं मैदान आहे?
एक नंबर वासराला पळायसाठी, खास वासरा आणि बैलासाठी मैदान एक नंबर करून घेतलेलं आहे.
वासरांना पळायला मैदान चढ नाही, उराडी नाही, काय नाही.
तर आता ह्या मैदानाला शासकीय परवानगी मिळाली.
परवानगीनुसारच मैदान होणार आहे.
दुसरी बाजू दाखवा मला.
कालच परवानगी घेतली आहे.
कालच परवानगी घेतली.
हा, कालच घेतली.
आता हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार असेल का?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच हे मैदान होणार, त्याच्यात केस मात्र बदल होणार नाही.
त्यांच्या आधिपत्याखाली असेल?
हो, आधिपत्याखाली मैदान होणार.
ह्या मैदानाचा थर्ड पंच म्हणून अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकारी असतील?
हो हो हो, अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकारी राहणार.
हा, आणि पंच म्हणून ही तुमच्या तालुक्याचे पदाधिकारी आणि आयोजक असे असतील का?
आयोजक हा राहणार. गाव पातळीवरती ते करावंच लागणार ना.
अशी टीम असेल ना? हा, बर.
हो.
ह्या मैदानात तुम्हाला जवळची लांबची गाडी असं कोणाची पळणार आहे का, किंवा डायरेक्ट फायनल एखादी गाडी पळणार आहे का?
नाही नाही नाही, तसलं काय
नाही, तसं काही होणार नाही. गाड्या रीतसर सर्व पळणार, त्यात कुठलाही काय गैरव्यवहार होणार नाही.
म्हणजे गावची पाहुण्याची रावळची गाडी डायरेक्ट पळणार नाही.
नाही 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 नाही, ते कुठलंही पार्सलिटी म्हणून विषय होणार नाही.
गाड्या पळणार पण पळणार
रीतसरच पळणार, नाव नोंदवूनच गाडी पळणार. त्याची प्रवेश फी 1000 रुपये घेऊनच गाडी ती मैदानात उतरलेली असेल, होणारच नाही.
पार्सलिटी ही होणारच नाही कधी कधीच आमच्यात तसं चालत.
गावाचं नाव आणि आयोजकाचं नाव आणि कुठल्याही गोष्टीचं नाव खराब न होता मैदानी पारदर्शक अगदी सुंदररित्या पार पडणार.
दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी सुभाष नामदेव मोरे, दिघंची.
आता हे जे मैदान आहे तर ह्या मैदानासाठी तुम्ही एखादी विजा वगैरे झाली तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
त्यासाठी ॲम्ब्युलन्स, 2 ॲम्ब्युलन्स सांगितलेले आहेत.
बर
2 ॲम्ब्युलन्स येणार आहेत, 2 पाण्याचे टँकर आहेत आणि पशुवैद्यकीय डॉक्टरसुद्धा असणार आहेत.
बर. त्याबरोबर माणसांचे डॉक्टर असणार का?
ते माणसाचे बी डॉक्टर 2 असणार आहेत.
बर
आम्ही इथून दवाखान्यापर्यंत न्यायची पोच करायची आमची जबाबदारी,
बर.
तिथनं पुढं त्याची त्याची जबाबदारी.
प्रेक्षकांना पण अशी विजाच होऊ नये म्हणून त्यासाठी तुमचे बॅरिगेट आहेत का?
हा, तर बॅरिकेड आहेत
किती फुटापर्यंत बॅरिगेट?
700 फुटापर्यंत आहेत की बॅरिकेड.
दोन्ही बाजूला.
हा, दोन्ही बाजूला.
बर. तरी त्यांनी खबरदारी काय घ्यावी प्रेक्षकांनी?
आता प्रेक्षकांनी आपापल्या सांभाळून बघावं आणि बॅरिकेडच्या बाजूला उभं राहूनच मैदान बघावे.
अंतिम रेषेच्या समोर जे बैलगाडी पळत येतात तिथं प्रेक्षकांनी किती लांब उभा राहायचे?
इच्छा केलेला आहे त्याच्या पलीकडे
तिथं आम्ही खच्या केलेल्या आहेत, त्याच्या पलीकडं उभं राहूनच बघावे प्रेक्षकांनी.
होय, साधारण एक 60-70 फुटावर दिसतोय तो.
हा, 60-70 फुटावर आहे ते, 70-80 फुटावर आहे, त्याच्या पाठीमागं उभं राहावे.
त्याच्या पाठीमागे उभं राहायचं. त्याचबरोबर इथं आता जे येणारे बैल आहेत त्यांना विसाव्यासाठी जागा आहे का भरपूर उतरायला?
सगळ्यात मोठी जागा म्हणलं तर ह्या मैदानात आहे उतरायला. आणि बैलाला तुम्हाला म्हणजे थोडं गरम करायला लागतात ना पहिल्यांदा, त्यासाठी भरपूर जागा अशी आहे. आणि जागा किचकट नाही, पाऊस आला तर पाणी होत नाही, चिखल नाही, अतिशय निपळीच्या जाग्याला मैदान एक नंबर आहे.
ह्या मैदानासारखं आसपास कुठं मैदान आहे किंवा हे मैदान कसं आहे?
सांगली जिल्ह्यात एक नंबर मैदान आहे. एक नंबर फाटी, एक नंबर मैदान. कुठं डाम नाही, दगड नाही किंवा कुठली विहीर एखादी नाही, धोका होईल बैलाला असं कुठलीही गोष्ट जवळ नाही. त्यामुळं बैल मालकांनी एक नंबर मैदान म्हणून जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहावे,
जास्त संख्येने उपस्थित राहा.
उपस्थित राहावे.
त्याचबरोबर अजून मैदान रिस्त आणि रास्त होणार.
अगदी रिस्ता आणि रास्त एक नंबरचं मैदान होणार.
हे आपला परिचय द्या.
मी समाधान चव्हाण इटके.
आता सुट्टीसाठी खाली कॅमेरा असेल,
होय, कॅमेरा आहे की सुट्टीसाठी.
वरती अंतिम रेषेवर दोन कॅमेरा असतील, हे सगळं लाईव्ह मध्ये असेल.
दोन कॅमेरे. होय.
त्याचबरोबर आता सुट्टीसाठी झेंडा पंच कोण असेल?
आनंदराव बुवा.
आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर.
हां, जगदाळे. हां.
आणि त्यांना सहकार्यासाठी संपूर्ण तुमची टीम असेल.
हो हो, सहकार्यासाठी आमची एक 10 माणसं तिथं खाली असतील. बापूंना गाड्या मागं सारू लागायला.
बर, सुट्टीचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे?
काय नाही, सुट्टी गाड्या सुटल्या सुट्टी मेकरांनी साईडने यायचं.
तिथे खाली बॉक्स टाकलेला आहे आणि तिथे फकी असेल, त्या फकीच्या पाठीमागे गाड्या उभा असणार का?
होय, बॉक्स टाकलेला आहे की तिथे रेष टाकणार. हो, फक्की असेल. पाठीमागच, त्या फक्कीच्या पाठीमागच बैल का गाड्या सोडणारे आणि मागच थांबून गाडी सोडायची.
बर, मग त्यासाठी सुट्टी मेकरला काय तुम्ही
सुट्टी मेकरने सहकार्य करावं, व्यवस्थित फाट्या मागं गाड्या उभा करून सोडावं. त्या गाड्या सोडल्या तरी तासाया बाहेर नाही यावं, मैदान लवकर उरकतं.
दिवस पावसाळ्यात जाईल, जरा लवकर मैदान झालेलं चांगलं.
हां.
त्याचबरोबर आता इथं समालोचक म्हणून कोण असते?
समालोचक भारत गुरव आणि सुनील मोरे.
हां, सुनील पेडगाव, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
हां, गोलंदाज.
हे लाईव्ह कुठल्या चॅनलवर कसं?
P3 live Pawan Yadav.
आता.